आता चॅनल झाले दोन्ही भाऊ, हे दोन्ही चॅनल येणार आहे, त्याच्यामुळे आता हे पत्रकार आहेत. आणि पहिल्यांदा काय करू आपण, त्याचं लग्न झालं नवीन नवीन, ते भाऊ पहिल्यांदा विकी भुले लग्नाच्या शुभेच्छा देतो भाऊ तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हा, फुलं फुलं ते काय म्हणतात अजून बाकीचं ते तुमच्यासाठी. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे लग्नानंतर आता हे काय जे युद्ध चालू झालं सध्या, भारत पाकिस्तान युद्धच म्हणा, आणि जे त्याच्यात आपले काही आपल्या भारताचे लोक शहीद झाले, त्याच्यानंतर काही सीमेवर जवान झाले, त्यांना सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली देऊन टाकू.
हो.
तर आपला आजचा विषय असा आहे की जे अमरावती जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात शिवसेना शिंदे आणि उबाठा गट यामध्ये सध्या जे घमासान चालू आहे, इकडला तिकडे, तिकडला इकडे, आणि याच्यातून अमरावती जिल्ह्यातून म्हटलं एक नवीन घटना झाली. जेले 3 पंचवार्षिक योजनेत आमदार होते संजय बंड, त्याची पत्नी ते काय उद्धव ठाकरेला म्हणजे तिले विचारलं नाही म्हणून ते गेल्या. पण सर्वात महत्वाची गोष्ट म्हटलं भाऊ आपल्या दर्यापुरात झाली. पहिल्यांदा उबाठा सेनेत असलेले तिघ जण ज्याचं एकामेकासोबत पटत नाही, तिन्ही पाटील आहेत आणि तिन्ही टर्रे आहेत. प्रत्येकाला वाटतं की माझ्या नेतृत्वात सर्व झालं पाहिजे. आता ते अजून यावेळेस एकत्र आले. पहिल्यांदा गजू पाटलाच्या अंडरमध्ये सुनील पाटलाला जिल्हा परिषदची तिकीट होती, त्यावेळेस ते पडले. नंतर गजू पाटलाच्या जागी सुनील पाटील तालुका प्रमुख झाले, म्हणजे त्या दोघांचं अरमान झमकलं. त्याच्यानंतर मग अडसुळनं तालुका प्रमुख असताना सुनील डिकीची तिकीट काढून टाकली, गोपाल अरबट झाला. गोपाल अरबट शिवसेना वेगळ्या वेगळ्या झाल्यानंतर जिल्हा प्रमुख झाल्यानंतर मग गजू पाटील गेले आणि आता शिवसेनेत सुनील पाटील गेले. काय येतं कसं होईल आता पुढे?
तर याचं कसं आता ते याचं तर काही समजून नाही राहिलं. काय झालं, दर्यापुरातलं राजकारण हे संपूर्ण आता अमरावती जिल्ह्यात सुद्धा असं असं गलिच्छ राजकारण म्हणून आता ओळखलं चाललं आहे.
हा हा
कारण की हे जे फेरबदल होऊन राहिले, कोण कुठं कोण कुठं. आधी मला तुम्ही सांगा, विधानसभेसाठी तुम्ही गजानन लवटेचं तुम्ही काम केलं, झालं, गजानन लवटेला तिकीट आणली तुम्ही, हे म्हणतात असे, तेव्हा ते म्हणतात आणि ते निवडून आणलं अशी चर्चा आहे.
हा, बरोबर आहे. हा म्हणतात, ते म्हणतात. हा हा हा, आणि मी निवडून आणलं म्हणतात. हा हा
मग आता गजानन लवटेला निवडून आणल्यानंतर मग 2 महिन्यात असं काय फाटलं?
हा हा हा
2 महिन्यात फाटलं का बा तुमचं एकदम? तुम्ही आणि आमदार आहे हाताखाली, आमदार असताना तुम्ही आमदाराले म्हणता की आमदारांना मला डावललं.
हा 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 हो, पण ते आक्षेप त्यांनी त्या गजानन लवटेरच घेतलाय सुनील पाटलानं.
हा ना, मग गजानन लवटेवर जर घेतला तर मग गजानन लवटेंना सुद्धा मग ह्या गोष्टीचा कुठेतरी विचार करायला पाहिजे.
हो.
कारण की गजानन लवटे सुद्धा इथच्या स्थानिक जे पदाधिकारी आहेत शिवसेनेचे, जसे सुनील डिके झाले, त्याचे जे कार्यकर्ते आहेत, की यांच्या भरोश्यावरच ते सुद्धा निवडून आले.
हम्म. हो हो
भरोश्यावर म्हणजे यांच्या पाठिंबामुळे, यांच्या समर्थनामुळे महा विकास आघाडी होती, मान्य आहे, तो काही हरकत नाही आहे, परंतु जे हे त्यांच्या सोबत होते यांना सुद्धा गजानन लवटेचं काम होतं. आता ते आमदार झाल्यानंतर त्यांनी बा काय झाला, तुमची काय नाराजी आहे, बसून यार बसून करा गेल्यानं.
मग ते जाऊ दे, ते फोन केलं तर दिले ते असं झालं तसं झालं, येऊ झालं ते झालं, ते जाऊ दे. पण या तिघाईचं कसं मग आता या तिघाईचं कसं काय एकामेकाच्या बसतीत?
आता हा नाही, आता तिघांचं तेच तर समजून नाही राहिलं. आधी पहिले जमलं, पहिले बरोबर होतं, मधात फाटलं, आता पुन्हा एक झालं.
अरे म्हणजे एकदमच होतं ना त्याचं. हा, आता पुढची रणनीती कशी?
ते आता पुढची आता नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे.
हा,
आता मला तुम्ही सांगा, तुमचा सर्कल, तुमच्या सर्कलचाच कार्यक्रम आहे सगळा.
हो हो हो, सर मागच्याच गोष्ट आहे ना.
मागच्याच वर्षी गोष्ट आहे, आता या वर्षी तसंच होणार आहे.
हो
आता मला तुम्ही सांगा, तिघे एक आहे.
नाही, गजू पाटील वाकडेचं असं आहे की ते जास्त म्हणजे उभं राहण्यासाठी याच्यासाठी, पण हे दोघं जण.
हा, हे दोघं मग झालं ना शेवटी दोघांचाच विषय झाला ना.
हा
आता गोपाळ आरबट काय म्हणे, मला तिकीट पाहिजे, सुनील डिके म्हणे मला तिकीट पाहिजे.
हा हो
आता दोघांना तिकीट पाहिजे, त्याच्यात मग तिसरा काँग्रेसचा आहेच. या दोघांच्या भांडणात मग तिसरा काँग्रेसचा
हो, सुधाकर पाटील आहे. त्याचं काँग्रेसचं बरोबर आहे, जरी त्या हिंगणीकरचं सुधाकर पाटलाचं पटत नाही, पण त्याचे मतदारसंघ अलग अलग आहे.
मतदारसंघाला काय
15 जे त्या इलेक्शनच्या वेळेस गद्दार गिद्दार असं पण काही समजतच नाही, प्रत्येक जण शिवाय देते गद्दार गिद्दार. आणि त्या तुम्ही ऐकलंच नाही?
आता 50-50 खोके घेतले, 50 खोके तर विषय चालला आपल्याला माहितीच आहे.
हा हा
आता 50 खोके घेतल्या लोक, आता कालपासून हा जो प्रवेश झाला याचा लोक विचार करू राहिले का ते 50 खोके घेतले मग हे कसे काय गेले, 50 खोक्याच्या मागे गेले म्हणजे मग हे तर खोक्यातच नाही घुसले ना.
हो हा, 50 खोकाच्या मागं तो गोपाल अरबटचं ठीक आहे, पहिले झपक्यात गोपाल अरबट गेला, पण आज गजू पाटलाची जे प्रतिमे होती की बाबा दर्यापूरचा ढाण्या वाघ,
हा हा,
ते किती की म्हणतात मी सेनेतच गेलो, पण हे त्यांना अगोदर सुचलं नाही ना कोणत्याच. जसा गोपाल अरबट पहिल्यांदा गेला तसे या दोघीला पहिल्यांदा सुचायला पाहिजे होतं की नाही बा की आम्ही एकनिष्ठ शिवसेने का, पण हे नंतर गेले ना. मग ज्यावेळेस ते कायम राहिले, जे बोलले त्यावेळेस हे समजलं नाही काय?
तेच तर मग कारण ना, आता आता तोच तो विषय चालू आहे की बा तुम्ही विधानसभेत तुम्ही गजानन लवटे सोबत होते, आता जिल्हा परिषद पंचायत समिती लागू झाल्या, तुम्ही आता शिंदे गटात आले, आता शिंदे गटाची दर्यापुरात ताकद किती आहे हाही एक प्रश्न आहे.
हा, दोन्ही सारखंच झालं ते आता.
सारखंच झालं, 50-50 कार्यक्रम झाला आता.
आणि हा लवटे लवटे याला की लवटे आतापासून म्हणते मी काँग्रेसच्या भरोशावर, म्हणजे सुधाकर पाटलाला देवच मानतात ते.
अरे कालची चर्चा आहे की आता लवटे काँग्रेस सोबत, म्हणजे असं समजा की काँग्रेसचा आमदार झाला लवटे.
कशी नाही हो,
हो, अशी चर्चा कालची चर्चा चौकातली अशी चर्चा आहे की बा आता लवटे काँग्रेसचा आमदार म्हणून ओळखला जाणार.
म्हणजे 20 पैकी एवढे जण फुटते नाहीत ना.
नाही, ते 20 पैकी जे 6 जण म्हणतात एकनाथ शिंदे म्हणत 6 जण आमच्या संपर्कात आहेत, त्याच्यात तर मला समजलं की अशी चर्चा आहे की गजानन लवटे सुद्धा त्याच्यात आहे.
हा हा हा, हे तर ब्रेकिंग न्यूज झाली राजू.
हो, काऊन की अशी चर्चा आहे की आता हे बातमी करणार होतो मी, अशी चर्चा आहे की गजानन लवटे विकासाच्या दृष्टिकोनातून, कारण कसं आहे महाविकास आघाडीमध्ये आमदारांनी सत्ता नाही काहीच नाही, 5 वर्ष विकास करावा लागते, विकास नाही केला तर जनता कल्ला गरीब, मग जनता बोंबलल्यावर मग काय करावं.
हा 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 हा, नाही पण तेच असं धोरण आहे की बा पुढच्या वेळेस ते उभं राहतं काही विशेष नाही ना, कारण की पुढच्या वेळेस तर <clears throat> राखीव. बरं, आता हे झाले तिन्ही पाटील या पक्षात.
हो हो
या धोरणावर बोला, हे पुढे कसं काय ते कॅप्टन साहेब येईल हे करतील? कॅप्टन तर इथं काही निवडून येत नाही.
नाही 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 नाही. कॅप्टन साहेब इथे कुठे इंटरफेअर जरी केलं तर कसं आहे, आपले स्थानिक मतदार आहे, विधानसभेतच मतदारांना दाखवलं.
पण आता गोपाल अरबट हे जिल्हा प्रमुख आहेत, गजानन पाटील हे संपर्क पण आता दर्यापुरात पर्यंत गजू पाटील गोपालचा फोटो टाकत नाही, हा याचा फोटो टाकून म्हणजे तेच फाटला आणि तिथून आता यायचं दोघं अजून कटावा, यायचं कसं होईल आता?
संपलं. नको. यायचं कुठं काढलं. आता गोपाल पासून सुनील डिकेचं आता कसं, म्हणजे याचं दोघं तर कसं पटणार?
आता नेतृत्व कोणाच्या कोणाच्या जागी हेच ते समजून राहिलं.
हा, आता नेतृत्व म्हटलं म्हणजे आता एक तर मग सुनील पाटलाला काहीतरी काहीतरी ऑफर ऑफर असेल, त्याच्यामुळे त्यांनी इकडे उडी घेतली.
जिल्हा प्रमुख भेटेन बहुतेक. हा हा हा
मग आता त्यांना जिल्हा प्रमुख जर भेटला तर मग गोपाळ पाटील कुठे जातील?
काय
ते सुद्धा जिल्हा प्रमुख आहे.
सहसंपर्क प्रमुख भेटते म्हणजे सारे पद दर्यापुरातले, अमरावती जिल्ह्यातले आपल्या दर्यापुरात आहे असं म्हणण्याला काही हरकत नाही.
सारं दर्यापुरात सर. हा, आता ते आता काय, आता काही समजून नाही राहिलं. याचं राजकारण, दर्यापुरातलं राजकारण असं झालेलं आहे की साधारण व्यक्ती, लहान लहान मुलं सुद्धा म्हणतात, काही गलिच्छ राजकारण झालं या दर्यापुरात, काही मजा नाही या दर्यापुरात.
हा हा आणि एकनिष्ठ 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 तो काय
नाही नाही नाही, एक कुठं आहे एकनिष्ठ निष्ठावंत हे शब्द? निष्ठावंत कुठं कायले म्हणतात?
एकही निष्ठावंत दिसूनच राहिला.
सारे निष्ठावंत उडत गेले.
म्हणजे दर्यापुरातलं जे वातावरण आहे आणि कार्यकर्त्याला पंचित पिळून राहिली ना आता.
हा
कार्यकर्ता गाव पातळीवर शिवसेना आणि हे ते गौरव को तर ते सर्वांनाच येऊन राहिला.
हा, ते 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 कार्यकर्त्याच तेच तर. हा, म्हणजे ह्या राजकारणामुळे आपल्याला गरमी होऊन राहिली म्हणजे अशा.
बरं, हो गरमी होऊनच राहिली ना, पण आपल्याला ते व्हिडिओ टाकायच लागतात ना याच्यावर, म्हणजे लोकांपर्यंत हे पोचायला पाहिजे ना.
हा
पण आता हे तिघांचं कसं कॉम्बिनेशन हेच समजून राहिलं. आणि तिन्ही असे आहेत की स्वतःच स्वार्थ, म्हणजे स्वतःच स्वार्थाने म्हणतात त्याला, स्वतःच अस्तित्व ठेवासाठी. आता सुनील पाटील शिवसेनेत होते तर त्यांनी बाकीचे जण मी म्हणजे पूर्व दिशा, गोपाल अरबटे मी म्हणजे पूर्व दिशा आणि गजू पाटील.
हो, पूर्ण.
मग आता शिंदे सेनेत तीन ग्रुप झाले ना.
नाही, आता गजू पाटील कसं आहे, गजू पाटलाची तब्येतीमुळे गजू पाटील एवढे काही जास्त हा, पण तरी ते एवढे काही जास्त इंटरफेअर करणार नाहीत असं दिसून येते.
हा नाही, आता जमली तब्येत, पण या दोघांचं
पण हा तेच ना, याची गँग वेगळी, याची गँग वेगळी.
बरं हे बाकीच्या पक्षात नाही ना. आणि याची संबंध नाही बाय, ते उद्धव साहेबाची सेना असो का फडणवीस शिंदे साहेबाची असो, हे स्वतः कोणताच मतदारसंघ लढू शकत नाही.
कोणीच नाही.
लढतील ते पण पडतात.
पळत.
पण येईले म्हणजे या उद्धव साहेबाच्या सेनेले राहा लागते सुधाकर पाटलाच्या फेवरनं, आणि येईले राहा लागते प्रकाश पाटील. आता प्रकाश पाटील आणि ते जवळ युवय जवळ आहेत समजा, ते तरी सामावून घेतील ते.
हा,
माझे येईल तिकीटा किती किती देतील तुमचं, तुम्हाला काय वाटते का बीजेपी आणि काँग्रेसवाले एकामेकाच्या विरोधात लढते, हे बाकीचे तुम्हाला अंदाज काय?
ठीक आहे. नाही, आता अंदाज आता असा वाटू राहिला की याने तिकिटाचा जो आता विषय झाला, आता समजा इथं महायुतीचं समजा येणाऱ्या नगरपालिकेत तर काही
दोघांचं काही नाही, मग एक दोन बागून काहीतरी नाव ठेवतील ना.
काही जमत नाही राहिलं. ते नावासाठी पाहिजेच ते, आता पक्ष डबून जाईल ना नाही ठेवला तर.
हा हा हा
आता राहिला जिल्हा परिषदचा विषय. आता जिल्हा परिषदचा विषय राहिला तर मग तुम्ही सांगा, बीजेपी बीजेपीचं स्ट्रॉंग आहे योगदान.
स्ट्रॉंग आहे ते. त्याचे ते दोन ग्रुप आहेत म्हणा सबन याच्यात, पण ते एकोप्यान राहतात.
हा, ते बीजेपी एकोप्या, बीजेपीचं किती की आता मागं पाहिलं नाही का तुम्ही, तालुका अध्यक्षांच्या ज्या नियुक्त झाल्या, पहिल्या दिवशी अनिल बोंडेंच्या उपस्थितीत सर्व 500-700 कार्यकर्ते हजर होते आणि दुसऱ्या दिवशी नियुक्त झाल्यानंतर 25 कार्यकर्ते राहिले.
हा हा हा
पण ते मग त्यांचं त्या नाराजी ते दूर झाली.
अच्छा हा.
तिसऱ्या वन मॅन शिवाय बीजेपी तो एक असा पक्ष आहे की तो नाराज कोणाला ठेवत नाही, बरोबर कंट्रोल करते.
ते वन मॅन शो आहेत. हा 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 हा. आणि काँग्रेसचं?
काँग्रेसचं कसं आहे, आता काँग्रेसचं झालं, आता सुधाकर पाटील जे बोलले ते पूर्व दिशा.
हम्म हम्म. नाही पण ते हिंगणीकरले डावलता येत नाही ना.
हा, मग हिंदी डाव तर अशी मला तर अशी चर्चा होती की त्याच दिवशी ज्या दिवशी सुनील डिकेंनी प्रवेश घेतला, अशी चर्चा होती की बाळासाहेब सुद्धा शिंदे गटात प्रवेश करणार आहे.
हा, त्याचा मतदारसंघ. हम्म. नाही हो, बाळासाहेब कसे करतील कोण की त्याचं सध्या बसतांबरोबर काँग्रेसमध्ये बसलाय ना.
नाही नाही, काँग्रेस जरी बसता बरोबर बसला आहे, परंतु काय झालं, जसं आता हे शिवसेना शिंदे गटामध्ये गोपाळ अरबट सुनील डिके, तसं आता काँग्रेसमध्ये सध्या अशी चर्चा आहे की बाळासाहेब आणि सुधाकर पाटील हे फाटल्यासारखं अशी उघड उघड झाली जगजाहीर विषय नाही.
हा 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 हा. नाही ते जग जाहिरात, जग जाहिरात आहे. हा हा.
त्याच्यामुळे काय झालं, हा
फक्त एवढा फरक आहे, ते बॅनरवर एकत्र दिसतात, हे एकामेकाला बॅनरवर टाकत नाही.
नाही आता बॅनरवर एक एकत्र आता दूर दूर झाला कार्यक्रम.
नाही
आता जिथं सुधाकर पाटलाचा फोटो आहे तिथं बाळासाहेबाचा फोटो नाही आहे.
म्हणजे हिंगणीकरचा.
हा, असे पाहिले आम्ही भरपूर ठिकाणी पाहिले, बॅनर लागले, जाहिरातचे पाहिले, जाहिरातचे फोटो पाहिले, तर जिथं सुधाकर पडला तिथं बाळासाहेबाचा आहे, बाळासाहेबाचा सुधाकर पडला आहे, म्हणजे असं ते हे होऊन झालं.
हा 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 हा. असं झालं ते.
त्याच्यामुळे आता काय झालं, आणखी 15 ते 20 दिवसात पुन्हा एकनाथ शिंदे अमरावती दौऱ्यावर आहेत आणि मोठा अमरावती राजकीय आणखी एक स्फोट होणार आहे.
अजून बापा रे, कोणता हो त्या महावीर तुमचं राज्य चॅनल का नाही हे अमरावती जिल्ह्यात आहे की तुमचं, त्याच्यानं तुम्हाला आतील बातम्या बरोबर समजतात.
तो स्फोट मी प्रसिद्ध करणार होतो, परंतु थोडं थांबा म्हटलं, कारण की अमरावतीत एक व्यक्ती जो भाजपचा आहे, हा भाजपचा मंत्री झालेला व्यक्ती आहे, हा आज
हा हा हा. भाजपचा. बापा बापा बापा, जगदीश गुप्ता म्हणून राहिले तुम्ही. मला तर असं वाटलं की एवढ्यातच होणार आहे जगदीश गुप्ताचं.
हा तर मग होतच त्याचं एवढ्यातच होतं, पण ते मग थोडंसं थांबवलं ते.
हा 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 हा
अशी आता चर्चा सुरू झालेली आहे की जगदीश गुप्ता सुद्धा शिंदे गटात प्रवेश करणार आहे.
हा हा. आता वावळे उठतात म्हणा कोणाकोणाच्या, नक्की नाही.
हा नाही, वावळे उठतात, परंतु आता ते महानगरपालिका निवडणूक लागायच्या आधी काय होणार आहे, आणि जगदीश गुप्तांनी मतदान सुद्धा चांगलं घेतलं, एवढं
हा हा. नाही पण जगदीश गुप्ता जर शिंदे सेनेत गेले तर भविष्यात शिंदे सेना हे लस स्ट्रॉंग होणार आहे.
स्ट्रॉंग काम भरपूर
मग ते उबाठा हे सर्व गुंडागाटाच करतात राजे ते.
सबन गुन्हागाडा होणार आहे. त्याच्यामुळे जगदीश गुप्ता आणि दुसरीकडे मला असं सुद्धा समजलं आहे की बाळासाहेब हिंगणीकर सुद्धा उडी घेणार
हा हा. नाही बाळासाहेब हिंगणीकर म्हणजे ते सध्या काँग्रेसमध्ये ते प्रबळ नसल्यामुळे ते काल घेत
बरोबर आहे. पण काय राजकारणात तुम्हाला आता वाटलं का तुम्हाला सुनील डिके हे जे कार्यकर्ते जातील म्हणून?
नाही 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 वाटलंच नाही ना. अरे मला सांगा राजू, कधी त्या गजानन पाटलासोबत त्याचं पटलं नाही.
हा, गोपाळ अरबट सोबत,
आता मी त्यावेळेस शिवसेनेत होतो ना, गोपाल अरबट सोबतही पटलं नाही.
हा
आणि हे तो मी ऐकल्यानंतर मी तर अचंबात झालो बा.
तर ते तोच तो सांगू राहिलो मी तुम्हाला, विषय तोच सांगू राहिलो ना, असा फेरबदल होणार आहे आता सध्या जिल्ह्यात.
आणि मग ते जिल्हा परिषद दोन्ही एकाच सर्कलमध्ये काही समजूनच नाही राहिलं बा.
आता ते मग एक तर मग सर्कल चेंज करतील, नाहीतर मग बा तू पंचायत समिती मी जिल्हा परिषद असो, आता काय सांगता येत नाही.
हा ना, दोन भाग असले तर पटत नाही. इथं तर तीन भाग झाले.
तीन भाग झाले.
पण याच्यात ते गोपाल अरबट आणि सुनील डिके हे कॅन्डिडेट असे आहेत की हे निवडून यासाठी धडपड करतात.
हो हो दोन्ही दोन्ही दोन्ही. आता सुनील डिके कसं झालं, सुनील डिके त्या सर्कलमध्ये, तुमच्या खल्लार सर्कलमध्ये सुनील डिके निवडून आले होते.
मागच्या वेळेस झाले, पण ते बीजेपीने साथ दिली ना, आज ते कंडिशन राहिली नाही ना, कोण की त्याच्यासोबतचे जे मागचे होते ते जसे पाहिजे त्या पॉवरमध्ये गेले नाही. म्हणजे सुनील पाटील डिके याची पॉवर जरा कमी झाली ना, एवढ्या याच्यावर जिल्हा परिषद लढवला जात नाही.
कमी झाली बरोबर बरोबर
भविष्यात काय वाटतं तुम्हाला, याचं कसं काय होईल ते? म्हणजे शेवटला प्रश्न आता हे.
आता हे बघ, मला आता असं वाटलं की सध्या म्हणजे असं राजकीय जर विषय घेतला म्हटलं आपण तर म्हणजे गोपाळ अरबट आणि सध्या सुनील डिके ह्या दोघे एका पक्षात आले आहेत.
हा हा
विधानसभा समोर आता जिल्हा परिषद निवडणूक आहे. आता एक तर सुनील डिकेनं उडी घेतली अशीन, उडी घ्यायच्या मागचं कारण असं असेल की मला जिल्हा परिषद तिकीट लागेल, तर मग मी माझे 300-400 कार्यकर्ते त्या दिवशी होतेच ना, 300-400 कार्यकर्ते दिसले मला, गाड्या गिड्या होते चांगल्या मोठ्या गाड्या होत्या. त्याच्यामुळे असं सुद्धा असू शकते.
गोपाळ
मग गोपाळ भट्ट मतदारसंघ म्हणजे सर्कल चेंज करू शकता.
बदलून घेतील. पण आता हे अभिजित अडसूळसाठी डोकेदुखीच झाली.
हा, ते तर झालंच आता.
आणि अभिजित अडसूळ किती किती टाकणार, ते बजेट बसत नाही.
जमतच नाही ना ते.
ते 25,000 टाकलं ते बीजेपी सुचू देत नाही.
बीजेपी जमतच नाही.
भविष्यात मी तर म्हणतो हे सेनेचं काही खरं होऊन नाही राहिलं. येणाऱ्या काळात दोनच पक्ष राहतील, बीजेपी आणि हे, आणि त्याच्यात बीजेपी स्ट्रॉंग होईल.
स्ट्रॉंग राहील.
आता हा व्हिडिओ आम्ही दोघं ते चर्चेला गेला, होऊ शकते आमचे अंदाज चुकीचे असू शकतात, कारण की पत्रकाराचं काय म्हणते ते कोणतं
आम्हाला काय समजते कळते चर्चा आहे
चर्चा नाही नाही, ते काय म्हणतात ते कोणत्याच्या थ्रू एक असते सूत्राच्या नुसार सूत्राच्या माहितीनुसार आम्ही आता हे चर्चा केली.
सूत्राच्या माहिती.
तुम्हाला चर्चा जर आवडली तर तुम्ही त्याच्यावर कमेंट्स करा. आमचं काही असं म्हणणं नाही सारख्या करा उलट. आणि हे मुलाखत दोन्ही चॅनल घेऊन राहिली, त्याच्यामुळे की असा काही विषय नाही. आता बाकीचे चॅनलवाले हिंमत करतात, पण आम्हाला जे सत्य गोष्ट असतात, लोक जे म्हणतात ते दाखवा लागते.
जे दिसते ते दाखवायचं.
हा, चला आता लोक नमस्कार करून टाकू.
धन्यवाद.
हा.